हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत मटकी भात. त्यासाठी मी इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. त्यानंतर एक वाटी मोड आलेली मटकी आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. मटकीला मोड येण्यासाठी मटकी आपल्याला रात्रभर भिजत ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतर त्याच्यामधले पाणी काढून एका कापडात बांधून ठेवायचे आहे. सुती कापडामध्ये मटकी बांधून ठेवल्यामुळे मटकीला चांगले मोड येतात. त्यानंतर वाटणासाठी मी इथे लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये दोन पळ्या तेल घालून घ्यायचे आहे. तेल आपल्याला चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे तेलामध्ये चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाच ते सहा पाने टाकून घ्यायची आहेत. कढीपत्ता तेलामध्ये चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण यांची जी पेस्ट बनवली आहे ती त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि ती देखील एक ते दोन मिनिट चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. पेस्ट चांगल्या प्रकारे परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा देखील एक ते दोन मिनिट तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. कांदा तेलावर चांगल्या प्रकारे परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि पेस्ट आपल्याला तेलामध्ये असेच एक ते दोन मिनटं चांगले परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे टोमॅटो कांदा कुकरला खाली लागणार नाही व करपला जाणार नाही. अशाच पद्धतीने कांदे टोमॅटो आपल्याला चार ते पाच मिनिट चांगल्या प्रकारे तेलावरती परतवून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते कच्चे राहणार नाहीत. कांदा टोमॅटो चार ते पाच मिनिट चांगले परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने जिरे पूड घालून घ्यायचे आहे. धने जिरे पूड घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे बिर्याणी मसाला मिक्स करायचा आहे. बिर्याणी मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता किंवा पुलाव मसाला देखील वापरू शकता. सगळे मसाले तेलामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मटकी घालून घ्यायची आहे. मटकी शिजायला तांदूळपेक्षा थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला मटकी तेलावरती चांगले पाच ते सात मिनिटे परतवून घ्यायचे आहे. मटकी तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घेतल्यामुळे मटकी लवकर शिजली जाईल आणि मऊसूत होईल.
त्यानंतर आपल्याला अशाच पद्धतीने मटकी चांगल्या प्रकारे तेलावर परतवून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडेसे मीठ टाकायचे आहे. त्यानंतर मीठ चांगल्या प्रकारे मटकीमध्ये मिक्स होण्यासाठी मटकी पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनिट चांगली परतवून घ्यायची आहे. त्यामुळे मीठ सगळीकडे मिक्स होईल. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे गरम पाणी घालून घ्यायचे आहे आणि मटकी आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे त्यावर एक झाकण ठेवून द्यायचे आहे. दोन ते तीन मिनिट झाकण ठेवल्यामुळे मटकी कच्ची राहत नाही व ती लवकर शिजली जाते. दोन ते तीन मिनिट असेच झाकण ठेवून मटकी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर झाकण काढून बघायचे आहे, मटकी चांगली शिजलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जो भिजत ठेवलेला तांदूळ आहे तो तांदूळ त्यामध्ये घालायचा आहे. तांदूळ आपल्याला आधीच स्वच्छ धुवून भिजत ठेवायचा आहे. त्यामुळे आपला मटकी भात लवकर तयार होतो, त्याला फार वेळ लागत नाही. त्यानंतर तांदूळसुद्धा मटकी आणि मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईल अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिट चांगला हलवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट चांगल्या प्रकारे हलवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचे आहे. तांदूळ आधीच भिजत ठेवल्यामुळे भात शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि त्यामध्ये कमी पाणी लागते. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे आणि पाच ते दहा मिनिट भात शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर आपण कुकरचे झाकण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिटांमध्ये आपला मटकी भात अगदी मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. ज्यावेळी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो किंवा स्वयंपाक करण्याची अजिबात इच्छा नसते त्यावेळी आपण हा मटकी भात नक्की तयार करू शकतो. अगदी झटपट तयार होणारा आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारा असा हा मटकी भात आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एक ते दोन मिनिट चांगले हलवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मटकी भात करायला सोपा आणि खायला अगदी चविष्ट लागतो. अशाच पद्धतीने अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेत आपला हा मटकी भात अगदी मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे मी अपलोड केलेल्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील.